पंडित नेहरू भाजीपाला व्यापारी संघटना पुरस्कृत सांस्कृतिक नवरात्र महोत्सवाच्या वतीनं विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांना शक्तिपीठ गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार महासंसद रत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर प्रशांत जगताप, योगेश ससाने, प्रवीण तुपे, मंजिरी धाडगे, प्रवीण तुपे, वंदना मोडक, सविता मोरे, पल्लवी प्रशांत सुरसे, भारती तुपे, शीतल संजय शिंदे, अविनाश काळे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. शक्तिपीठ जीवन गौरव पुरस्कार उषा नवनाथ झांजुर्णे, नीता भोसले, ॲडव्होकेट लक्ष्मी माने, पोलीस हवालदार सुदर्शना महांगरे, सायबर तज्ज्ञ माधुरी डोके, योग तज्ज्ञ प्रतीक्षा मोहिरे, रुक्मिणी यादव, अंजना कुदळे, कलावती भुजबळ, दुर्गाबाई गर्जे, श्वानप्रेमी जयश्री पंड्या यांना देण्यात आलाय. पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन बाळासाहेब भिसे, शैलेंद्र नवले, प्रीतम बडदे, अनिल मोरे, राजेंद्र कोंडे, हेमंत ढमढेरे, अमर चौधरी, राजेंद्र गायकवाड, सुमंत तुपे, अशोक राऊत, प्रवीण टिळेकर, राजेंद्र डांगमाळी, अभिजित ससाने, दयानंद राऊत, माऊली हिंगणे यांनी केलं. तसेच खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते देवीची आरती देखील झाली. त्यांनी मल्हारगड, जेजुरी, तुळजापूर देवी मंदिर देखाव्याचं कौतुकही केलं. साडीचोळी आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. खासदार सुळे यांनी सर्वांना नवरात्र महोत्सवानिमित्त शुभेच्छाही दिल्या. सूत्रसंचालन अनिल मोरे यांनी केलं, तर हेमंत ढमढेरे यांनी आभार प्रदर्शन केलं.